वय नाही तात्पुरतं.
तुम्ही पाहू नका, पाहू नका, पाहू नका इकडे. हां, पाहिलं तर मग त्रास होईल. तुम्ही टोचून
हाय
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
तूच कर आज, चल इंट्रो कर कर.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर काय,
चौथ्या श्रावणी सोमवारच्या
सोमवारच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना.
आणि आता चाललोय बाहेर. बाहेर म्हणजे कुठे जायचंय?
आम्हाला आहे ना रिपोर्ट चेक करायला जायचंय, लॅब टेस्ट करायची आहे काही मम्मीच्या, कारण मम्मीचा सारखा एक ना एक जॉईंट दुखत असतो. म्हटलं चला आता मम्मीचं युरिक ॲसिड चेक करून घेऊ. आणि मला पण डॉक्टरने टेस्ट करायला लावल्या होत्या ANC profile, तर तो पण करायचा आहे. तर चला आता आपण तिकडे जाऊया.
आणि पावसाचं वातावरण तर झालेलं आहे. काल दिवसभर पाऊस चालू होता. हे बघा, मी न्यूज बघत होते सकाळी सकाळी, किती पाणी बघा, पाऊसच पाऊस आहे.
सगळीकडे पाऊस चालू आहे.
तर चला आता डॉक्टर काय सांगताय बघू. बऱ्याच दिवसांपासून मला युरिक ॲसिड माझं चेक करायचं आहे, वाढलं आहे का काय, कारण आहे ना माझे सांधे आहे ना, कधी गुडघा, कधी मनगट, कधी बोट, सारखं काही ना काही नॉर्मल दुखणं चालू आहे. एखाद्या 1.5 महिन्यापासून मला हा त्रास होतोय. टाईम म्हणजे पहिल्यापासून नव्हता, अचानक होतोय. म्हणून म्हटलं पूजा बोलली की चल आपण चेकच करू, मग आज वेळ काढून चालली मी. चला कपडे इथं टाकले का रात्री.
आमच्या घरापासून फक्त 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरतीच लॅब होती, त्यामुळे आम्ही दोघी पण फिरत फिरत आलो. आणि सकाळी सकाळी ना उपाशी पोटीच यायचं होतं ब्लड चेक करायला, कारण पूजा बोलली की चहा पाणी किंवा नाश्ता काही खाता येणार नाही, त्यामुळे मग आम्ही लवकर आलो. इथं आल्यानंतर मग त्यांनी माझं ब्लड चेक करायला घेतलं. तर मी खूप वर्षांनी ब्लड चेक करते, त्यामुळे मला थोडीशी भीती वाटत होती.
हा म्हणजे मग तीव्र वेदना व्हायच्या मला आधी बोटाचा.
त्या गोळ्यांनी काही फरक पडलाय का?
गोळ्या नाही तात्पुरतं.
तुम्ही पाहू नका, पाहू नका, पाहू नका इकडे. हां, पाहिलं तर मग त्रास होईल. तुम्ही टोचून
एक तर कधी दवाखाना माहिती नाही, इंजेक्शन कधी घेतलं नाही. आणि
<laughs>
काय झालं, बोटाचा अंगठा आधी सुजला, मग येवलेकर का आली मी, त्याने गोळी दिला तर अंगठा राहिला, मग बोटाची सांधे दुखायला.
हा हा हा
आज गणेश नाही,
अंगठामध्ये घ्यायचा मोठं.
टेन्शन. मम्मी
डॉक्टर आहे तू पूजा, एवढी घाबरली तर.
पूजाच डॉक्टर आहे, इंजेक्शनला घाबरती पूजा, काय कर.
डॉक्टर घाबरत नसतात पूजा.
पेशंट ऑपरेशनला घ्यायचा, डॉक्टर चक्कर येऊन पडायची काय पूजा?
मग असं
एक डिलिव्हरीच्या वेळेस चक्कर येऊन पडली होती ना.
डिलिव्हरी नाही, लहान बाळाला इंजेक्शन देत होते BCGचं.
काय होत? हा हा, तेव्हा तेव्हा.
आमच्या दोघींचे पण रिपोर्ट आहे ना जरा उशिराने मिळणार होते आणि याआधी मी कधीही जास्त इंजेक्शन वगैरे घेतलेलं नाही, त्यामुळे मला खूप भीती वाटत होती ब्लड काढताना. ज्यावेळेस पूजा आणि राहुल मला झाले त्यावेळेसच मी फक्त ब्लड चेकअप केलेलं होतं. त्यानंतर इतक्या वर्षांनी माझं ब्लड चेकअप झालं आणि ब्लड चेक केल्यानंतर मग ते रिपोर्ट आले. नंतर तुम्हाला पुढे मी सांगते काय सांगितलं त्यांनी. त्यानंतर मग आम्ही मार्केटमध्ये आलो तर मला पूजेसाठी हार फुलं घ्यायची होती. आज चौथा श्रावणी सोमवार ना, तर मी घरातच पूजा मांडणी करते, कारण सध्या तरी कुठे बाहेर जायला वेळ मिळत नाही. तर इथूनच मग बसस्टँडजवळ फुलं होती तर तिथूनच घेतली मी. ते भाऊ आमच्या ओळखीचेच होते. आणि पुढे आल्यानंतर अजून एक ताई मला भेटल्या, तर त्या आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्येच आहे. तर त्या माझ्याशी बोलत होत्या की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मी रोज बघते. तर त्या ताईंना पण भेटून खूप छान वाटलं. त्यानंतर मग पुढे आलो तर इथेच भाजीपाला मार्केट होतं, जवळच होतं बसस्टँडच्या. तर तिथूनच मग मी थोडासा भाजीपाला घेतला. पूजा बोलली आलो तर आपण काहीतरी भाजीला घेऊन जाऊ. तर मस्त कारली घेतली. म्हणतात सोमवारच्या दिवशी ना उपवास सोडायला कारल्याची भाजी करायची, चांगली असते आणि मला आवडतं, पूजालाही आवडतं. त्यामुळे मग मी इथे पाव किलो कारली घेतली आणि अजून काही भाज्या घेतल्या. एवढ्यात काही मिस्टर पोस्ट ऑफिसकडे गेले नाही, त्यामुळे मग भाजीपाला काही राहिलेला नव्हता घरी. त्यामुळे मग आम्ही दोघींनी इथून थोडासा भाजीपाला घेतला आणि त्यानंतर मग घरी निघून आलो.
पेरू.
मला पेरू खूप आवडतो.
मला अजिबात आवडत नाही.
का ग?
नको बाई, त्या बिया खूप अशा दातात अटकत्या, म्हणून मी पेरू कधीच खात नाही.
मला आवडतो का? अण्णा तू खाशील का?
मग त्याला खूप आवडतो.
सध्या आता रोज 1 लिटर गाईचं दूध आम्ही घेतो प्रतिभाचं, तर रोज घरीच दूध येतं. आणि आता दूध मी पिशवीतलं पातेल्यामध्ये काढून घेते. पूजा आली ना तर पूजाला रोज दूध लागतं आणि मला मेथी भिजवायला पण दूध लागतं मेथीच्या लाडूसाठी. आणि जे कामगार येतात काम करायला घराचं तर त्यांनाही चहा बनवायला लागतो. तर आता दूध तापत ठेवलं आणि मी भाजीपाला आणायला गेली, पण पिशवी आम्ही छोटी नेली होती, आम्हाला माहीत नव्हतं आम्ही इतकं घेऊ म्हणून. तर आता त्या बाकीच्या पिशव्यांमधला सर्व भाजीपाला काढून घेते. फ्लावर आणली, पूजा बोलली की पावभाजी करायची एक वेळेस, म्हणून मग ती बोलली की फ्लावर आणि शिमला घेऊ आपण. आणि कोबीचे गड्डे पण असे छोटे छोटे होते तर तेही आणले. तर छोटे गड्डे जर घेतले ना तर ते खायला खूप छान लागतात. खूप मोठा कोबी किंवा मोठा फ्लावरचा गड्डा घ्यायचा नाही. दही पण घेऊन आली, कारण श्रावणी सोमवारचा उपवास आहे ना, तर मग दही पण खातात उपवासाला. सर्व भाजीपाला काढून घेतला.
आज मला आहे ना जोड केळ मिळालं महादेवांना वाहण्यासाठी. तर हे बघा जोड केळ आणलं मी एक, आणि फुलं आणली पूजेसाठी.
भेंड्या आणि बटाटे. यामध्ये ओल्या भुईमुगाच्या शेंगा उपवासाला खायला आणल्या मी, मला आवडतात. यामध्ये वालाची शेंगा आहे, त्या आणल्या. चला आता हे सर्व काही ठेवून देते.
आज काही मार्केटमध्ये आम्हाला पालेभाज्या मिळाल्याच नाही, तर आम्ही सर्व काही ह्या फळभाज्याच आणल्या. आता ह्या सर्व काही पाण्याने स्वच्छ धुवून निथळत ठेवते, कोरड्या झाल्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवून देईल. त्यानंतर मग आम्ही ना गेलो माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी, कारण संध्या आली होती, तिचे मिस्टर पण आले होते, तर त्यांनी आम्हाला कॉल केला होता की इकडे या. सागर, आई, जया, अमृता सर्वजण बसलेले गप्पा मारताय.
काय ग? अगं ते केस कुठं चालले? प्रियंका सई आली. माझी भाऊजाई कुठे गेली सांग?
भाऊजाई गेली गड किल्ले जिंकायसाठी.
तुला सोडून गेली.
जाऊ दे आता, काय करते.
गेली मस्त माहेरच्या लोकांचा.
उतरली उतरली उतरली.
उतरले का गडावरून?
हा, उतरली मग.
का रे, काल तू काय म्हणत होता?
मग बरोबर आहे.
घसरशील, पडशील, जाऊ नको.
बाई, सकाळ रात शेवाळेल रात डोंगराला पडली जडली. काय नाजूक साजूक आहे का ती?
कुठं? कधी?
हिची आपलं प्रदक्षिणा फेरी.
कुठं, कधी पण? उद्या का? अरे आज जात्या.
पप्पा पडी मारली.
पण आज नाही तर उद्या. आता काही नाही, श्रावण महिन्यात कधी पण चालतं ना.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
सर्वजण आम्ही एकत्र आल्यानंतर आमच्या खूप साऱ्या गप्पा होतात आणि त्यात सागर भाऊची कॉमेडी असते, त्यामुळे सर्वांनाच हसायला येतं. अरुणाका इकडे सर्वांसाठी मस्त चहा बनवते. आज साक्षी घरी नाही आहे, ती गेली थोडा वेळ माहेरी, त्यामुळे मग तीच बनवते चहा आम्हाला. आणि हे बघा अंशूची आणि सईची कशी मस्ती चालू आहे. तर तिने सर्वांना उपवास होता ना, त्यामुळे मस्त असा स्पेशल चहा बनवला, सर्वांना चहा घ्यायचा होता म्हणून. आणि अर्चना पण तिच्या माहेरच्या फॅमिलीसोबत आहे ना हरिश्चंद्र गडावर गेली होती फिरायला, तर मग ती पण नव्हती आमच्यामध्ये. चहा पिता पिता आहे ना एक वेगळाच टॉपिक निघाला आमच्यामध्ये की पूजाला मुलगा होणार की मुलगी, त्यावरती चर्चा चालू आहे, नक्की ऐका.
पूजाला जर मुलगा जर झाला तर तू एवढे आपली जेवढी फॅमिली आहे ना, किती आपली फॅमिली तुला माहिती का?
एवढ्या ना पेढे मी वाटेल.
पेढे बिडे नाही, हे पेढे हे चिकट धंदे नाही का, ते पेढे खाऊ खाऊ वैताग तिला आम्हाला.
नाही नाही बाबा, हे पेढेच वाटते.
पेढे नाही. ए बाय, ए बाय, पूजाला जर मुलगा जर झाला, हा मुलगा जर झाला तर तू काय करायचं माहिती का?
हा.
आपले एवढे जे आहे ना 16 मेंबर, 4 चौक 16, 5 घरे आहे आपले, तर एवढ्यांना संस्कृतीला न्यायचं जेवायला.
संस्कृती नाही तर
ए बाबा, हा काय बरं, हा चालेल, नाही चालेल.
हा म्हण ना, जाऊ दे ना, म्हण ना.
मुलगा झाला ना, मुलगी जर झाली तर तू न्यायचं.
आणि मुलगी जर झाली, मुलगी झाली तर मी 100% नेईल.
बरं चालेल.
सर्व आपले युट्यूब फॅमिली बघते बर का, पलटायचं
बरं
मुलगी झाली तर मामाने आणि मुलगा झाला तर मी.
नाही.
चालेल.
ए, पलटली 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 पलटली.
नाही नाही, मुलगी झाली तर मी नेईल.
हा, आणि मुलगा झाला तर नाही ना, मुलगा झाला तर तू न्यायचं, मुलगी झाली तर मी नेईल.
मी मामाकडून आहे. मी मामाकडून आहे.
हा
अरे पण मुलगी झाल्या म्हणजे मी माझ्या म्हणण्याने झाल्यावरती मी नेईल ना. नाही तो काय माझे काय होणार हे सांग.
काय
मला माहिती मुलगी होणार आणि तुझं
ऐ, अगं तुझं
मुलगा
मुलगा होणार आहे. म्हणजे पै जर हरली तर मी सगळ्यांना पार्टी द्यायची.
माझं पण मत आहे ना, माझं पण मत फक्त मुलगा होणार आहे पूजाला.
तू मुलगा, ही मुलगी, तू ग मुलगा, तू ग मुलगी, तू मुलगी, तू मुलगा,
मुलगा मुलगा मुलगी मुलगी
मुलगा.
तू ग. माझ्या आईचं काय, मुलगा होईल का? आई बोलते मुलगा होईल.
ए बाय, माझं म्हणणं मुलगी हा.
माझं म्हणणं मुलगा आहे.
एवढ्या डोक्यात धरा.
माझं पण मुलगा आहे.
थांब, आपण या दोन चिल्ल्यांना विचारू.
तुझं म्हणणं काय?
ए, मुलगा होईल का मुलगी होईल?
मुलगा आहे.
मुलगा.
मुलगा सई,
असं हा, असं नाही पलटायचं नाही.
सई म्हणती मुलगी, अंशू म्हणती मुलगा.
ए बाय, पहिल्यांदा अंशू काय होईल?
मामत मुलगा होणार आहे, मुलगा. तो मत काय होणार आहे?
मुलगा का मुलगी? आधी म्हणते मुलगा.
काय होईल का पूजा दीदीला? मुलगीच होणार. कोणासारखी? साईसारखी का तुझ्यासारखी?
<laughs> काय खरं नाही बाई, बघू आता.
मुलगीच आवडते.
मुलगी होणार आहे, ती पण तिच्या वाने जाणार आहे, ती पण तिच्या नवऱ्यावर जाणार आहे.
काही पण होऊ, काही पण होऊ, आपल्याला चांगलं आहे.
अशीच होणार, तुझ्यासारखी नाही होणार, तुझ्या नवऱ्यासारखी होणार दिसायला.
पुरलं का रे?
खळी बिळी.
मस्त
बाई तू पाय माझ्या 100% मुलगा होणार आहे.
मुलगा.
खूप साऱ्या ताईंच्या कमेंट की ताई पूजाला मुलगा होणार, काहींच्या कमेंट मुलगी होणार. तर खरंच खूप छान वाटतं. माहीत तर नाही आपल्याला की पूजाला काय होईल, पण बऱ्याच ताईंनी खूप छान छान अंदाज लावलेले आहे. तर आपल्याला मुलगा किंवा मुलगी दोन्ही पण सारखेच आहे, काहीही झालं तर त्यात खूप आनंद आहे. आणि हे बघा पूजाचे मिस्टर इथेच होते, त्यांचं घर समोरच दिसतंय तिकडं, एकाच एरियामध्ये आम्ही राहायला आहे. तर ते आले होते, पूजाला आहे ना डोळ्याची रील दाखवत आहे कशी बनवली ती, आणि त्यांच्या दोघांच्या गप्पा चालू आहे. मग मी घराकडे निघून आली, कारण आमचं घराचं काम चालू आहे. तर हे बघा वरती ना भिंत होती ती पाडली आता. त्यानंतर मग पूजा दुपारी ना थोडा आराम करत असते, तर ती इथे झोपलेली आहे. आणि मी ना ड्रायफ्रूट कापते, कारण लाडूची तयारी करायची होती. ड्रायफ्रूट लाडू, खारी खोबऱ्याचे, मेथीचे लाडू बनवायचे होते. तर सुरीनेच मी हे सर्व काही ड्रायफ्रूटचे कट करून घेतले. योगिता पण आलेली होती मदतीला. तर बाजूला मी चहा ठेवलेला होता, कारण आता संध्याकाळची वेळ झालेली होती, जवळपास 5-5:30 वाजले होते. आणि सर्व कामगारांना मला इथे चहा द्यायचा होता, जे घराचं काम करतात ना त्या लोकांसाठी. तर जास्त काही कप नव्हते काचेचे, त्यामुळे मग हे यूज अँड थ्रोचेच कप आणले आम्ही. तर यामध्ये आता सर्वांना चहा देते आणि वर सर्वजण टेरेसवरती होते, मिस्टरही वरतीच होते. तर खूप साऱ्या ताईंना आमचं घराचं काम बघायचं असतं, अजून तर काही झालेलं नाही आहे, सुरुवातच आहे आता. वरचे जे बीम आहे ना ते सर्व काही फोडले गेले आहे आणि तेच आता उभे करताय.
लाटायला हे बांधे टाकली ना आपण त्याला. हा चालेल.
कसं वाटत? हा,
पावसात चहा प्यायला कसं वाटतंय?
मी तर घेऊन राहिलो माझ्या जेवणाची. हा,
वरतून पाऊस, खाली कडक कडक चहा.
या सगळेजण चहा घ्यायला.
प्या.
संध्याकाळचे 6:30 वाजले होते. महादेवांची इथे मी पूजा करून घेतली, फुलं आणली होती ती वाहिली आणि इथे अशा प्रकारे साधी सिंपल पूजा झाली माझी. आणि जोडकेळ होतं ते पण प्रसाद म्हणून देवाला ठेवलं. सर्व देवांना फुलं वाहून पूजा सकाळी केलेली होती मी, पण संध्याकाळी पण आपली रोजची पूजा असते. पुन्हा मी धूप, दिवा, अगरबत्ती वगैरे लावून दिली. अशा प्रकारे माझी ही पूजा झाली. आज पण बरेच लाडू बनवले, कारण रोजच लाडू बनवावे लागतात, तर बऱ्याच ताईंनी ऑर्डर टाकलेले आहे. इथे मी पण किचन ओट्यावरती कढईमध्ये काही बी परतते तुपामध्ये, सूर्यफूल आणि भोपळ्याची बी, मगज बी, सर्व बिया आहे ना अशा मंद गॅसवरती परतून घेते. त्या पण ड्रायफ्रूट लाडूमध्ये आपण टाकतो आणि ड्रायफ्रूट पण असे बारीक बारीक कट करून घेतलेले. तर इथे ना सर्व हे लाडू बनवून झालेले, मेथीचे, खारी खोबऱ्याचे आणि हे ड्रायफ्रूट लाडू.
आपलं लाडू आणि मसाले बनवण्याचं काम तर चालूच आहे. आज पण भरपूर लाडू बनवले आम्ही. तर तुम्हाला अजूनही कोणाला लाडूची ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरती इथे व्हॉट्सअप नंबर दिसतोय, त्यावरती मेसेज करा. शक्यतो कॉल करू नका, मेसेजवरती रिप्लाय येईल तुम्हाला. आणि जे पण लाडू आहे ते तुम्हाला येऊन जातील, कुरिअर फ्री असेल. लाडूसोबत आपल्याकडे मसाले पण मिळतात सर्व प्रकारचे, तर लिस्ट तुम्हाला येईलच मसाल्यांची लाडूची, त्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर करा. तर चला आता लाडू छान तयार झालेले आणि पॅकिंग करायची आता, ते कुरिअर सेंटरमध्ये द्यायचे. आणि दूध तापत ठेवले मी, आता संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणाची तयारी करणार आहे. डाळ भात करणार आहे आणि मस्त कारले बनवणार आहे, <laughs> कारल्याची भाजी.
आता रात्रीचा स्वयंपाक बनवायचा होता. पूजा पण मला स्वयंपाकामध्ये थोडीफार हेल्प करत असते, काही भाज्या वगैरे निवडून देणं, लसूण सोलून देणं, तयारी करून देणं, बरेच कामं करते.
छान केली ग भाजी बटाट्याची.
पप्पांची
गॅस बंद केला का? 3-4 शिट्ट्या झाल्या आहे ना. मिरच्या कमी टाक थोड्याशा डाळीला, टोमॅटो एकच टाक ना.
अगं छोटे छोटे दोन.
आज चक्क आपली पूजा करते स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे फक्त बटाट्याची भाजी बनवली तिने तिच्या हाताने, कारण तिच्या पप्पांना तिच्या हातची बटाट्याची भाजी खूप आवडते. आणि डाळीला फोडणी द्यायची, तर तिला बोलली की टोमॅटो, लसूण, मिरची कापून ठेवू.
तर आज आम्ही गेलो होतो लॅब टेस्ट करायला.
हां.
मला पण डॉक्टरने सांगितलं होतं ANC profile check कर म्हणून, हिमोग्लोबिन वाढले की नाही बघायचं होतं. आता रक्तवाढीच्या गोळ्या चालू आहे ना मला इतक्या महिन्यांपासनं. आणि मम्मीचं पण हाडांचं दुखणं चालू होतं 2 महिन्यापासनं. तर फायनली आज युरिक ॲसिड चेक केलं आणि आम्हाला तोच संशय होता की सारखं एक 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 दुखतंय, तर माझ्या मते युरिक ॲसिडच वाढलेलं असावं आणि तेच झालं. युरिक ॲसिड थोडंसं वाढलेलं होतं. तर आता इथून पुढे पथ्य पाणी खूप गोष्टी पाळायच्या आहे तिला.
हा ना, मला डाळीचे पदार्थ बंद करायला सांगितले. मुगाची डाळ चालते, मी आज मुगाचंच वरण केलंय. अजून टोमॅटो, फ्लावर, पालक, भेंडी, नॉनव्हेज तर मी खात नाही. आणि उसळी, मटार म्हणजे प्रोटीनयुक्त आहार थोडा कमी करायला लावला डॉक्टरांनी.
शेंगदाणे चालत नाही, सोयाबीन तेल चालत नाही, सोयाबीन चालत नाही, खूप गोष्टी असतात.
हां. तसं तर मला विश्वासच बसत नाही की मला असं युरिक ॲसिड वाढलंय.
कारण कधी सवय नाही ना गोळ्या खाण्याची, त्याच्यामुळे.
हां, कधीच नाही मी मेडिसिन खाल्ली आणि आता अचानक मला असं सांगितलं तर मग
काही नाही, युरिक ॲसिड आपण खाण्यापिण्याचे पथ्य पाळून नॉर्मल करू शकतो.
नॉर्मल करू शकतो.
तिला मी तेच बोलली, पेनकिलर खाण्याची गरज नाही, आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट चालू करू. तर माझ्याकडेच आहे तिची ट्रीटमेंट.
हां, माझी डॉक्टर पूजा लोणारे यांच्याकडे ट्रीटमेंट चालू करणार आहे मी. <laughs> तर पूजा बोलली की मी तुला होमिओपॅथी ट्रीटमेंट देते, तर तू लवकर बरी होशील, म्हणजे युरिक ॲसिड माझं कमी होईल. जे माझे हाडांचे सांधे दुखतात ना, पहिल्यांदा तर अंगठा दुखायला लागला होता, मला समजलंच नाही. मला वाटायचं की मळ्यात गेली आणि काटा टोचला असेल एखादा विषारी म्हणून दुखत असेल असं वाटायचं. नंतर मनगट दुखलं तर बऱ्याच ताई बोलल्या की तुम्ही लाडू बनवतात, लाडू करून करून तुमचं मनगट दुखत असेल किंवा हात दुखत असेल. बोटाचे हे छोटे छोटे सांधे माझे दुखायला लागले होते, तर मला असं वाटायचं की मी लाडू करते ना म्हणूनच दुखताय. बऱ्याच म्हणजे ताईंच्या कमेंट आल्या होत्या मला तशा, त्यामुळे मी थोडंसं दुर्लक्ष केलं होतं. त्यानंतर गुडघा दुखायला लागला, मग इथे खांदा दुखायला लागला, मग हाताचा कोपरा दुखायला लागला. मला असं वाटायचं की आपले सांधेच का दुखतात. मग डॉक्टरांना सांगितलं तर डॉक्टर बोलले की युरिक ॲसिड वाढलं असेल तर ते चेक करा. म्हणून आज आम्ही लॅबमध्ये गेलो होतो आणि फायनली चेक केलं. नाही तर मी इंजेक्शनसुद्धा कधी घेत नाही. किती वर्षांनी इंजेक्शन रक्त काढताना ते घेतलं, मला तर खूप भीती वाटत होती. आणि मग त्यांनी रक्त चेक केलं तर माझं युरिक ॲसिड थोडं वाढलेलं आहे. आता पूजाकडेच करणार आहे ट्रीटमेंट चालू. तर मी एवढ्यात काय करायची, सांधे दुखायला लागले की हे घ्यायची पेन किलर खायची, मग मला बरं वाटायचं.
पेन किलर.
तर सारखं पेन किलर खाणं पण चांगलं नाही ना, त्यामुळे.
त्याच्यामुळे मी तिला ओरडली काल की इथून पुढे पेनकिलर खायची नाही आणि खाण्यापिण्याचे थोडेसे पथ्य पाळायचे नाही. आता मी घरी आहे त्यामुळे ती काहीच खाऊ शकत नाही, काहीच म्हणजे.
आणि माझा डोळा पण आहे ना थोडा इथे सुजत होता ना, तर किरपुळी झाली होती, बरी झाली ती किरपुळी फुटली, आता डोळा पण दुखत नाही माझा. आणि रक्त चेक केलं तर एका ताईंची कमेंट आली होती की रक्त काही खराब वगैरे असेल तर असं काही नाही आहे. युरिक ॲसिड वाढल्यामुळे मला थोडासा प्रॉब्लेम येत होता, हात दुखत होता, कधी पाय दुखायचा कधी काय, तर आता ते पण क्लिअर झालेलं आहे. चला आता आजच्या व्हिडिओची तीच एंडिंग करते. आणि हा रिपोर्ट काढला होता ना आपण, हां हा रिपोर्ट काढला होता आम्ही युरिक ॲसिडचा. तर काही नाही,
आम्ही कोणत्याही डॉक्टरच्या साह्याने नव्हतंच गेलो, डायरेक्टली लॅबमध्ये जाऊनच रिपोर्ट केला.
लॅबमध्ये गेलो.
कारण म्हटलं एकदा बघून घेऊ आपण, मग त्यानुसार आपण पुढची ट्रीटमेंट चालू करू. पण मग फक्त युरिक ॲसिडचा इश्यू आहे तर तो आपण कारण ॲलोपॅथीमध्ये त्या डायक्लो वगैरे घेऊन तेच तेच आपल्या शरीराला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पथ्य पाळले थोडेफार तर होमिओपॅथीने इझिली आपण कोणताही आजार बरू करू शकतो. त्यामुळे तिला म्हटलं काही टेन्शन घेऊ नको, आपण करू, मी आहे आता.
चला, त्यामुळे हेल्दी खाणं, हेल्दी राहणं. चला आता थोडे डाळीचे पदार्थ बंद. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बाय बाय आणि गुड नाईट.
चला आता डाळीची फोडणी मी देते, कुकर थंड होऊ दे.